हॅलो एव्हरीवन, कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी अपेक्षा करते. छान असं आवरलं. कुठे चालली आहे मी सांगतेच पुढे तुम्हाला. आणि माझा मेकअप केला तर हिने, ती माझी नंदेची फ्रेंड आहे आणि ती माझी फ्रेंड झाली आहे. सो हिने माझा मेकअप केला होता. एकदम इमर्जन्सी मी तिला बोलवलं होतं आणि मेकअप शेकअप एकदम मला डार्क वगैरे नको होता, एकदम सिम्पल आणि स्वीट पाहिजे होता. तर तसाच कर म्हटलं आणि अगदी सिम्पल चेहऱ्याला सूट होईल आणि चेहरा माझाच आहे असं कळेल, कारण डार्क मेकअप मला आवडत नाही. त्यामुळे मी तिला सांगितलं होतं की माझा मेकअप तू छान कर. आणि तुम्हाला कसं वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हेअरस्टाईल पण मला अशी जास्त हेवी नको होती, नॉर्मल आणि सिम्पलच पाहिजे होती. त्याच पद्धतीने मी करून घेतलेली आहे. तर कशी वाटते हेअरस्टाईल ते पण छान. चला तर कसा आहे लुक, हा फायनल लुक आहे. आणि मी निघाली होती. खूप लांबचा प्रवास होता ॲक्च्युली आणि प्रवास खूप लांबचा असल्यामुळे मला तो प्रवास म्हटलं की खूपच अंगावर येतं, म्हणजे जीवावर येतं. कारण की प्रवास म्हटलं की मला गाडीमध्ये बसायलाच नको वाटतं, कारण की मला वॉमिटिंग आणि ते सगळ्या गोष्टी आणि घाट म्हटलं, घाट होता ॲक्च्युली. आणि मग आम्ही निघालो फायनली 2:15च्या पिरियडला. जायला तसा उशीरच झाला होता, पण करणार काय. मग फायनली निघालो. निघता निघता मला हा प्रश्न पडला होता, मी जाऊन पोचते कधी. कुठेही प्रवास असू दे, तो घाटाचा असला की मला असं वाटतं की मी जाऊन कधी पोचते तिकडे, कारण की मला घाटाचा प्रवास सहन होत नाही. पिल्लांची अशी काहीतरी मस्ती चालूच होती, विचित्र म्हणजे मस्ती चालूच होती आणि ते गाडीत कधी शांत बसतच नाहीत. तर अशा प्रकारे मी बडीशेप खायला सुरुवात केली होती, कारण की मला माहिती आहे की मी जाईपर्यंत मला माझा मेकअप पूर्ण जाणार आहे. त्यामुळं आता अर्धवट आम्ही पोचलो होतो आणि पोचता क्षणी माझा तुम्ही लुक मी बघत होते की मी लुक म्हणजे मी डोळे झाकून गेले होते, कारण की वॉमिटिंग होत होतं मला आणि प्रवास नको वाटत होता. घाटाचा होता पूर्ण पवना डॅम मार्गे, तिकडे लग्न होतं. इथं लागलं होतं आम्हाला ट्रॅफिक, सो खूप सारी गर्दी लागली होती रोडचं काम चालू असल्यामुळे. तर मी बघत होते की आहे का मेकअप व्यवस्थित. फायनली हॉलवर पोचले, सगळं काही मामींशी वगैरे भेटले आणि फायनली मी नवरीची हळद चालू होती आणि एंड एंड चालला होता. तर म्हटलं चला पटकन हळद लावून या, आपण हळदीच्या टायमिंगला पोचलो होतो. ही आहे माझ्या सख्या मामांची मुलगी, तर तिचं होतं आज लग्न आणि हे आहेत नवरदेव. तर तुम्ही बघू शकता छान असं तीही दिसत होती गोंडस आणि मस्त असं फोटोग्राफी वगैरे चालू होतं. पटकन अशी हळद लावून घेतली मस्त. पिल्लं माझी त्रास देत होती, त्यांना घेऊन एक साईडला बसले आणि माझी आत्या मला भेटली. तर ती मला म्हणते मी तुझे ब्लॉग बघते, कसे छान असतात, हे असतात. आणि ही माझी बेस्ट फ्रेंड, जी स्कूल फ्रेंड आहे, जी आम्ही एकत्र असायचो लहानपणी. आणि हे आत्याचे मिस्टर आहेत माझे मामा. आणि आम्ही सगळे गप्पा गप्पा मारत बसलो होतो खूप छान अशा. आणि ही मला म्हणत होती की ब्लॉग स्टार्ट केला आहे का तू, ब्लॉग नको, कॅमेरा नको चालू करू असं तसं. पण it's okay, तुलाही दाखवायचं मला पण तेवढंच होतं की माझ्या लोकांना कळू दे की माझे फ्रेंड्स कोण कोण आहे. ही माझी मावशी आहेत, ते माझे काका होते शेजारी. सो आज मी तुम्हाला बऱ्यापैकी माझी फॅमिली माहेरची दाखवण्यात येईल असं दाखवते.
माझी मम्मी हाय कर.
ही माझी मम्मी आणि मम्मीचा होता आज बड्डे.
हाय माझी मामी.
तर इमर्जन्सीमध्ये गेल्यामुळे केक माझी बहीण घेऊन येणार होती, त्यामुळे मम्मी हाय वगैरे वगैरे कशी करते काय करणार, भावाच्या मुलीचं लग्न म्हटलं तिला यावर तेवढंच इम्पॉर्टंट होतं. आणि मागे आहे ती माझी छोटी मामी आहे.
छोटी मामीला पण म्हटलं हाय कर म्हणून तू. चला तर मग यांची ओळख झाली तुमच्याशी, आता मी ओळख करून देते. हे माझे आहेत दोन्ही आजोबा. आजोबा म्हटलं तर हे आहेत मम्मीचे वडील आणि हे मम्मीचे आहेत चुलते आणि हा आहे माझ्या मावशीचा मुलगा श्लोक. तर आम्ही बसलो होतो असंच गप्पा शप्पा करत. मग दक्षला म्हटलं व्हिडिओ काढ आणि यांचं काय झाल लागली आहे तिकडून, त्या झालीचे कागद काढणं चालू होतं पूर्णपणे. आणि ही छोटी येल्लो कलरची मावशीची मुलगी आहे, छान अशी झाल मांडली गेली होती. सगळ्या झालीमध्ये मला काय आवडलं असेल तर ही छोटी छोटी भांडी आणि मला तो सेट खूप आवडतो आणि घेणार तर मी नक्कीच आहे. तर मस्त असं झाल मांडली होती. फ्रीज मात्र माझ्या मम्मी पप्पांनी घेतला आहे, कसं आहे नक्कीच सांगा, बाकीचं मला माहीत नाही कोणी घेतलं. आणि हा वॉशिंग मशीन माझ्या काकांनी घेतली. त्यानंतर हा आहे माझा छोटा मामा की ज्याचंही लग्न आता पुढच्या 1-1.5 वर्षात नक्कीच होईल किंवा 6 महिन्यात होईल, सांगतात नाही. ठरलं की लग्न म्हटलं तर लगेचच होतात. तर मी त्याला सांगत होते की तुला मुलगी बघणार आहे, ही तुमची मम्मी, ही माझी आजी आहे, म्हणजेच होणाऱ्या मुलीची सासू आहे. तिला सांगत होते की मी असं असं मुलगी माझ्या ब्लॉगमध्ये मामाला दाखवते आणि मुलगी भेटली तर भेटली. असा काहीतरी माझा छोटा मामा आहे आणि मोठाही दाखवणार आहे मी तुम्हाला पुढे. तर लग्न करणार आहे त्यांचं, तर नक्कीच कोणी मुलगी असेल तर सांगा. आणि छान असं आम्ही गप्पा करत होता. तो मला म्हणत होता काही सांगू नको गप म्हणून, तर म्हटलं गप तू. आणि त्यानंतर ही मम्मीच्या आजी, मम्मीची चुलती आहे वगैरे, तर माझी आजी आहे आणि छान असं ती व्हिडिओ काढत होती, तर ती आली होती, मग तिलाही जवळ घेतलं आणि सांगितलं माझी आजी आहे वगैरे. आणि तुम्हाला माहिती आहे का मी तो व्हॉइस ओव्हर का टाकते, तर त्यामागचं कारण बाहेरचा बॅकग्राऊंडचा आवाज एवढा होता की मला माझा आवाज तुम्हाला या गर्दीमध्ये येणारच नव्हता. तर मम्मीशी छान गप्पा वगैरे चालल्या, पप्पांशी गप्पा, हे माझे पप्पा मम्मी येतात. आणि हा जो आहे तो माझा मोठा मामा आहे, ह्याच्यासाठी पण मी तुम्हाला सांगते की यालाही बघायची आहे मुलगी. हा तर मामा मोठा आहे, हा पण दिसायला छान वगैरे, तर याचंही लग्न करणार आहेत, करेल केलं तर दोघांचं मे बी सोबत करतील. आता आली होती ती माझी चिमुकली, म्हणजे माझी भाची आणि माझ्या भावाची मुलगी. ही माझी काकी आणि ही भावाची बायको आहे. आणि किती लाजते बघा ना ती, तिला व्हिडिओमध्ये घेते तो. आणि माझ्या पिल्लाचे जर लाईन तिथे लाडच लाड असतात. मामा बाबांनी उचलून घेतल्यावरती काय विचारच नको. मग त्याला म्हटलं मामा बाबांच्या लग्नात वरदावा होणार का, हो म्हणतोय बघ.
माझ्या आया त्यांच्या गप्पा काही संपत नाही बया. इकडे हाय करा का काकी, हाय कर मग काकी
बाय
बाय नको लगेच तिथंच मी अजून.
इथे तुम्हाला सांगते, ही माझी तो 3 नंबर सख्खी काकी आहे आणि सगळ्या माझ्या चुलत्या होत्या. आणि ही माझी भाऊजय आहे जी काकांच्या सून आहे, काकांची सून आहे, ही तिची मुलगी आहे, ती तुम्हाला
कर हाय बी काहीतरी.
हाय, ही माझी ताई.
हा, आणि ब्लॉग बघते का?
हो, मी ब्लॉग बघते, हिचे खूप छान असतात. मी फॅन आहे हिची खूप.
Oh my God, thank you.
<laughs> चलो बाय बाय.
मी तुला आले आले ओळखलंच नाही.
आता इथे बराच वेळ होता लग्नाला, तर गप्पा शप्पा सगळेजण भेटतात तर चालूच होतं. आणि पिल्लाचे लाड तर भरपूर चालू होते. माझ्या भाऊजासोबत बऱ्याच गप्पा चालू होत्या. ती मला म्हणत होती कधी आला आणि आला. आणि मम्मीची नंतर घाई चालू झाली, जी आत्या असते ना मुलीची, ती नवरदेवाला ओवाळायला असते. तर ह्या सगळ्याजणी आत्या आहेत की त्या नवरदेवाला ओवाळायला आल्या होत्या. ह्या माझी चुलती आहे 2 नंबरची आणि ह्या सगळ्या माझ्या मावश्या आहेत आणि त्या ज्या की नवरीच्या आत्या लागतात, माझ्या मावश्या लागतात. तर ह्या सगळ्याजणी ओवाळायला आल्या होत्या नवरदेवाला. नवरदेव आला होता आता मस्तपैकी आणि मस्त वाजत वगैरे होते, सगळे छान डान्स वगैरे करत होते. आणि आता नवरदेवाला ओवाळून घेणार आहेत माझ्या मम्मी लोकं. आणि मस्तपैकी ओवाळून झाल्यानंतर नवरा नवरीची एंट्री तुम्हाला पुढे बघायलाच भेटणार आहे, तर कंटिन्यू करा.
ही आहे माझी बहीण आणि तिचा बेबी आहे आणि ही माझ्या मम्मीची आई आहे, जी आजी लागते माझी. आणि ह्यांचं चाललं होतं फोटो सेशन, त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं. आणि त्यानंतर होतं जे सत्कार समारंभ वगैरे असं काही स्टेजवर बरंच चालू असतं. तर जावयांचा सत्कार, इतर सगळ्यांचा सत्कार, इतर सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं स्वागत केलेलं असतं, तेच मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. सगळ्यांचे स्वागत वगैरे चालू होतं. तोपर्यंत इकडे नवरा नवरींनी मस्त व्हिडिओ शूट वगैरे चालू होतं. चालू दे तुमचं किती वेळ चालतंय ते, तोपर्यंत आम्हाला चान्स भेटतो असं व्हिडिओ शूट वगैरे करायला. नवरा नवरीची एंट्री झालीच होती, पण तिथे मस्त फोटोग्राफरने व्हिडिओ वगैरे त्यांच्या काढून घेतल्या. छान असं त्यांचं आगमन झालं, मस्त असं सगळ्यांचं आमच्या गप्पा गोष्टी झाल्या. मी बऱ्याच जणांना भेटले आज आणि बरेच जण असे होते की जे मला ओळखतात, माझे ब्लॉग बघतात, माझे रील बघतात, पण त्यांना समोर बोलायला मी इवन कोणाशी समोर असलेल्या व्यक्तींच्या ओळखत असेल तरी डायरेक्ट जाऊन बोलायला काहीतरी वाटतं. पण असेच बरेच लोक होते की जे डायरेक्ट बोलायला मला हे करत होते आणि पण घाबरत म्हणण्यापेक्षा की कसं तरी म्हणजे होतं वेगळंच फिलिंग वाटतं. त्यामुळे काही लोकं माझ्या तोंडाकडे फक्त बघत होते. तसं जसं मी आधी इतरांच्या बघते, छान अशी नवरा नवरीची एंट्री झालेली आहे, मस्त वाटत होतं छान. आणि ज्यांचं लग्न असतं त्या लग्नाच्या लोकं म्हणजे नवरा नवरीला तर भारीच फिलिंग असते. मस्त असे लोकं छान बघत होते. आणि
यांना एक सुवर्ण मुद्रा आणि पूर्ण पोशाख देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे दीपकजी चांदेरे, राहुल.
एकीकडे लग्न लागत होतं, एकीकडे माझ्या बहीण भेटली होती, गप्पा चालूच होता. पिल्लाची मस्ती काहीतरी वेगळी होती. म्हणजे बहिणीचं गोंडस पिल्लू आहे, इतकं गोंडस आहे की काय विचारूच नका. नखरेल माझा येतच नाही माझ्याकडे बिलकुल, किती जवळ घेतलं तरी, कारण त्याला सवयच नाही आणि ओळखच नाही जास्त, त्यामुळे पण बोलतो छान हा खूप. आणि अशाच आमच्या गप्पा गोष्टी खूप साऱ्या चालू होत्या. एकीकडे लग्न चालू होतं, मंगलाष्टका चालूच होत्या आणि तिची पिप्पाणी तुतारी जे काही वाजलं ना लग्नानंतर, लग्न फायनली लागल्यानंतर जे असं जोरात आवाज झाला ना, असं माझ्या पिल्लूचा डान्स म्हणजे माझ्या बहिणीच्या पोराचा डान्स सुरू झाला, काय विचारूच नका. ते मला शूट घेता नाही आलं, पण इतकं भारी डान्स करत होतं ते की काय बघायलाच नको. बघ ना किती छान असं डान्स करते. त्याला असं मोहच आवरत नव्हता. फायनली त्याला लाज वाटली, आम्ही हसायला लागलो होतो. आणि त्याच्यानंतर हा आहे जो माझ्या मामांचा मुलगा आहे, छोट्या मामांचा, किती गोड दिसतोय ना.
गाईज, हा माझ्या मामाचा मुलगा कसा हिरो आहे ना.
आणि मग त्याला मी माझ्या व्हिडिओमध्ये घेतलं.
शेंबडा होता का मम्मी तुझी दाखवून बघितली मम्मी काय सकाळपासून माझ्या ब्लॉग मध्ये मम्मीच दाखवते.
लहान असताना खूप असं छोटा होता आणि म्हणजे खूपच छोटा होता आणि आता बघितल्यानंतर इतका मोठा. ही त्याची मम्मी आहे. सो आता फायनली लग्न लागलेलं आहे, आम्ही जेवण करणार आहोत आणि जेवण केलं आणि आत्ता आम्ही निघालो आमच्या घरी.
हा काय.
मामा लोकं, मावशी लोकं मला बाय बाय करायला आले होते की जेणेकरून पुन्हा कधी भेटणार असं. पण आम्ही खूप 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 म्हणजे खूप म्हणजे खूप वर्षानंतर किंवा महिन्यानंतर बोलतो, कॉल वगैरे चालूच असतात.
पण जी उशिरा भेट असते ती खूप चांगली असते मला असं वाटतं. तर फायनली सगळ्यांना बाय बाय केलं, बहिणीला पिल्लाला पण बाय बाय केलं आणि आम्ही निघालो ऑन the way to आमच्या घरी लोणावळा. तर पिल्लू बघ ना किती गोंडस आहे, म्हणजे पिल्लाला नो नो जरा गाईज प्लीज. सो अशा प्रकारे छान असं लग्न पार पडलं आणि आम्ही निघालो घरी. सो माझे हे म्हणजे बहिणीचे मिस्टर आहेत जे जिजाजी माझे, सो त्यांना पण बाय बाय. आणि आता फायनली आम्ही निघालेलो आहे. कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चलो बाय.